Class five hasat gaat shikuya Marathi I C S E board chapter one देवाची कृपा. कसे ढगाळ ढगाळ वातावरण खट्याळ, वारा झाला की पिसाट, रानी धावतो सुसाट, थेंब स्पर्शती जलास, थरथर ये पाण्यास, माती कालवीत लाल, वाहे धरुनिया ताल, वासरे की धावतात, मोर नाचती वनात, मुले खेळती पाण्यात, दंग मौज करण्यात, जागोजागी सळसळ गेली दूर मरगळ, भिजे निसर्गाचे अंग, थेंब घेऊनिया संग, उन्हाळ्यास हो उतार, निसर्गास ये बहर, आनंदाची की लहर, देवाजीची हो पाखर. सौ मृण्मयी लिमये. Chapter one देवाची कृपा. नवीन शब्द: ढगाळ, खट्याळ, पिसाट, सुसाट, स्पर्श, रान, पाण्यात, सळसळ, मरगळ, निसर्ग, उन्हाळा, लहर, देवाजीची पाखर. शब्दार्थ: संग सोबत, वनात जंगल, जल पाणी.